उन्हाळ्यानंतर जेव्हा पावसाळा सुरू होतो आणि पावसामुळे वातावरणामध्ये एक प्रकारचा गारवा निर्माण होतो, तर जेव्हा हा गारवा निर्माण होतो तेव्हा बऱ्याच जणांच्या शरीरावर चकत्ते दिसायला सुरुवात होते. त्याला गांधील माशी चावल्याप्रमाणे असे मोठे मोठे चकत्ते येतात. लाल वर्णाचे हे चकत्ते, यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये khaj असते. ही khaj एवढ्या प्रमाणात असते की रात्रीची झोप सुद्धा पूर्ण होत नाही. तर यालाच आयुर्वेदामध्ये शितपित्त असे म्हणतात, तर मॉडर्न सायन्समध्ये urticaria असे म्हणतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये ह्या शीतपित्ताची काय कारणे आहेत, घरगुती आपण काय उपाय करू शकतो, आयुर्वेदिक काय उपाय करू शकतो, या सर्वांची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. उन्हाळ्यानंतर पावसाळ्याची सुरुवात होते. उन्हाळ्यामध्ये वातावरण हे पूर्ण गरम झालेलं असतं. बऱ्याच जणांची शरीरामध्ये उष्णता साचलेली असते. ज्या लोकांची पित्त प्रकृती आहे अशा लोकांमध्ये उष्णता ही ऑलरेडी साचलेली असते. त्यानंतर जो जेव्हा पावसाळा सुरू होतो, पाऊस पडतो, वातावरणामध्ये गारवा निर्माण होतो आणि ह्या गारव्यामुळे जे आपल्या शरीरामध्ये साचलेला वातदोष आहे, पित्तदोष आहे, तो उफाळून यायला सुरुवात होते आणि त्यामुळे ह्या थंडाव्यामुळे त्यांच्या शरीरावर, अंगावर चकत्ते दिसायला सुरुवात होतात. तरी हे लाल रंगाचे जे चकत्ते असतात ते गांधील माशी चावल्याप्रमाणे चकत्ते असतात. यालाच आयुर्वेदामध्ये शितपित्त असे म्हणतात. त्यानंतर मॉडर्न सायन्समध्ये urticaria असे म्हणतात. तर मॉडर्न सायन्सनुसार urticariaची दोन प्रकार आहेत, एक ॲक्यूट urticaria आणि एक क्रोनिक urticaria. तर हा जो ॲक्यूट urticaria आहे तर म्हणजे काही दिवस होतो, वर्षातून एखाद्या वेळेस होतो, दोन तीन दिवस राहतो आणि आपोआप कमी होतो. आणि जो क्रोनिक urticaria असतो तो म्हणजे बरेच दिवस चालूच असतो. म्हणजे काही खाण्यापिण्यामध्ये अपथ्य झालं किंवा वातावरणामध्ये काही बदल झाले तर अशा लोकांना हा हे जे urticaria आहे तो येत जात राहतो, तो पूर्णतः कमी होत नाही. तर यालाच क्रोनिक urticaria असं म्हणतात. तर आयुर्वेदामध्ये हे जे गांधील माशीसारखे जे चकत्ते असतात, अंगावर जे लाल रंगाचे चकत्ते असतात, त्याचे तीन प्रकार सांगितले आहे. शीतपित्त, उदर्द आणि कोठ. तर जो दोष वाढला आहे त्या दोषानुसार आपल्याला ह्यामध्ये चिकित्सा करावी लागते.
तर आता पावसाळ्याची सुरुवात झालीच आहे, तर बऱ्याच जणांना ह्या शीतपित्ताचा त्रास होताना बघत आहोत. तर ह्यामध्ये काय काय लक्षणे असतात ते आपण व्हिडिओच्या पुढे बघूयात. तर जे ज्या लोकांना urticaria असतो, शीतपित्ताचा त्रास असतो, अशा लोकांच्या अंगावर पूर्ण अंगावर किंवा काही काही पार्टमध्ये लाल रंगाचे चकत्ते, मोठे मोठे चकत्ते दिसतात किंवा गांधील माशी चावल्याप्रमाणे जे चकत्ते तयार होतात त्याप्रमाणे ते चकत्ते दिसतात. त्याप्रमा त्या चकत्यांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये khaj असते आणि khaj इतक्या प्रमाणात असते की रात्रीला झोप सुद्धा येत नाही. बऱ्याच जणांना खाजवलं तरी अशा rash तयार होतात, त्या ठिकाणी लाईन्स तयार होतात. त्यानंतर बऱ्याच जणांना ताप, उलटी ह्यासारख्या समस्यांना सुद्धा सामोरे जावे लागते. ज्या ठिकाणी चकत्ते आहेत त्या ठिकाणी टोचल्याप्रमाणे वेदना होतात, टोचल्यासारखे जाणीव होते. काही जणांना urticariaमुळे भरपूर प्रमाणामध्ये तहान लागते, पूर्ण अंगाचा दाह होतो. जर तुम्हाला यापैकी काही लक्षणे असतील तर तुम्ही पुढील प्रमाणे घरगुती उपाय करू शकता. आता आपण बघूयात की ह्या urticariaची काय कारणे आहेत, कारण की urticaria हे एक प्रकारची ॲलर्जीच आहे. तर ही जी कारणं आहेत, हे जे निदान आहे, हेतू आहेत, ते जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्ही यापैकी कुठल्याही कारणामुळे तुम्हाला urticaria होत असेल तर ते कारण टाळणं मग आपल्याला सोपं पडतं. urticariaची तशी बघायला गेली तर भरपूर कारणं आहेत. सर्वात प्रथम आपल्या आरोग्याची काळजी न घेणं, त्यानंतर पाचनतंत्राच्या काही समस्या असतील, अपचन, वारंवार कब्ज होणं, वारंवार ॲसिडिटी होणं, आम्लपित्त होणं. बऱ्याच जणांना झोपेच्या समस्या असतात, शांत झोप लागत नाही किंवा उशिरा झोपतात. बरेच जण रात्री जागरण करतात, काही जण दिवसा झोपतात. तर हे जे झोपेचं पॅटर्न आहे त्यामुळे सुद्धा urticaria जो आहे तो रिलॅप्स होऊ शकतो. बऱ्याच जणांना मेडिसिनची ॲलर्जीमुळे सुद्धा urticaria झालेला बघितला जातो. जसं की ॲस्पिरिनची गोळी, जी ॲस्पिरिन असते, रक्त पातळ करण्याची गोळी, त्यामुळे सुद्धा urticaria झालेला बघितला जातो. ज्या लोकांची पित्त प्रकृती आहे किंवा जे लोक पित्त वाढवणारे पदार्थ खातात, जसे की मसालेदार पदार्थ, अतिशय तिखट, मसाल्याचे, अति मीठ असलेले, तळलेले, या सर्व पदार्थांच्या सेवनामुळे सुद्धा urticaria होऊ शकतो. त्यानंतर जे लोक मांसाहारी आहे, जे अति प्रमाणामध्ये मांस सेवन करतात, काही जण भरपूर प्रमाणामध्ये मासे सेवन करतात, त्यामध्ये बरेचसे मसाले वापरले जातात, तर त्यामुळे सुद्धा urticaria होऊ शकतो. बऱ्याच जणांना सवय असते थंड आईस्क्रीम आणि चहा सोबत पिण्याची, तर हे जे थंड आणि गरम पदार्थ सोबत खाणे हे सुद्धा विरुद्ध आहार होतो आणि त्यामुळे urticaria होऊ शकतो, कारण की विरुद्ध आहारामुळे शरीरातील पित्त आणि रक्तदोष खराब होतात.
अशाच प्रकारे बरेच जण जिममध्ये एसीच्या ठिकाणी व्यायाम करतात आणि जेव्हा आपण व्यायाम करत असतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये एक प्रकारची उष्णता तयार होते आणि ती उष्णता त्या एसीच्या वातावरणामुळे दबली जाते, तर ह्यामुळे सुद्धा urticaria होऊ शकतो. त्यानंतर जे आपले जे ऋतू आहेत तर त्या काही ऋतूंमध्ये स्वाभाविकपणे urticaria बऱ्याच जणांना बघितला जातो. तर यामध्ये हिवाळा आणि पावसाळा ह्या दोन ऋतूंमध्ये असे पेशंट भरपूर प्रमाणामध्ये बघितले जातात. आपल्याला आपल्या urticariaची कारणे माहीत पडली की आपल्याला त्याचा जो उपाय आहे तो करणं अगदी सोपं पडतं, कारण की ज्या कारणांमुळे urticaria वाढतो किंवा ज्या कारणामुळे त्याची तीव्रता वाढते ती कारणं टाळली तर आपोआपच urticaria कमी व्हायला मदत होते. आता बघूयात की हे जे urticaria आहे, शितपित्त आहे, त्याची आपण घरगुती काय ट्रीटमेंट करू शकतो, आयुर्वेदिक काय उपाय करू शकतो. तर आयुर्वेद हे जीवनाचे शास्त्र आहे आणि जे आपल्याला आजार होतात त्याचे त्याचे जे बरेचसे जे उपाय आहेत ते आपल्या रोजच्या आहारामध्येच दडलेले असतात. आयुर्वेदामध्ये सगळ्यात पहिला उपचार म्हणजे निदान परिवर्जन. तर निदान म्हणजे हेतू, कारण, ज्या कारणांमुळे आपल्याला urticaria होतो ती कारणं टाळणे. जसे की जर तुम्ही विरुद्ध आहार खात असतील, थंड गरम पदार्थ एकत्र करून खात असतील, दही जास्त प्रमाणात खात असेल, पावसाळ्यात दही खाणं यासारखे जर विरुद्ध आहार होत असेल तर ते टाळणं गरजेचं आहे. त्यानंतर योग्य आहार घेणं, योग्य वेळी आहार घेणं, रात्रीची झोप व्यवस्थित घेणं हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. त्यानंतर आपल्या प्रकृतीनुसार जे आपल्याला पथ्य सांगितले आहेत त्या पथ्याचं पालन करणं देखील गरजेचं आहे. आपली प्रकृती कोणती आहे, कशी ओळखावी त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्यानंतर पित्त वाढवणारी जी कारणं आहेत ती टाळणं देखील गरजेचं आहे. पित्त कशामुळे वाढू शकतं त्याचा सुद्धा मी व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. आता आपण बघूयात की ज्या लोकांना urticaria आहे अशा लोकांनी काय खावे किंवा काय खाऊ नये. तर सुरुवातीला आपण बघूयात की अशा लोकांनी काय खाऊ नये. तर सर्वात प्रथम दूध आणि दुधाचे पदार्थ अशा लोकांनी खाऊ नये. अतिप्रमाणामध्ये मसाल्याचे पदार्थ, तळलेले पदार्थ, अतिशय खारट पदार्थ अशा लोकांनी टाळावे. अतिप्रमाणामध्ये आंबट पदार्थ खाणे देखील टाळावे. मांसाहार करणं टाळावं. जर मासे खात असतील तर ते खाणं सुद्धा टाळावे, कारण की कोळंबी, क्रॅब यासारख्या माशांमुळे urticaria हा ॲग्रिवेट होताना बघितला जातो.
फर्मेंटेड फूड खाणं टाळावं, कारण की आपण जेव्हा इडली डोसा बनवतो तेव्हा त्याचं जे बॅटर असतं ते फर्मेंट केलेलं असतं, तर हे पदार्थ जास्त प्रमाणामध्ये खाणं देखील टाळावं. बेकरी प्रोडक्ट्स खाणं टाळावं. मैद्यापासून बनवलेले बेकरी प्रोडक्ट्स खाल्ल्यामुळे आपली जी पचनक्रिया आहे ती बिघडते आणि त्यामुळे urticaria होऊ शकतो. त्यानंतर प्रोसेस्ड फूड जे असतात, पॅकेटचे फूड असतात, प्रिझर्वेटिव्ह टाकलेले फूड किंवा डीप फ्रीझरमध्ये ठेवलेले फूड खाणं देखील टाळावं, कारण की हे जे सगळे फूड असतात ते पचायला जड असतात आणि त्यामुळे त्याचा जो पचण्याचा भार आहे तो आपल्या पचनक्रियेवर पडतो आणि पचनक्रिया बिघडते, त्यामुळे पित्त बिघडतं आणि ते रक्त बिघडून आपल्याला बरेचसे त्वचा विकार निर्माण करतात. कोल्ड्रिंक्स पिणं देखील टाळावं. जर मद्यपान करत असाल, टोबॅको सेवन करत असाल तर ह्या गोष्टी सुद्धा टाळाव्या. आता आपण बघूयात की कोणत्या पदार्थ खावे. तर सगळ्यात पहिले हे चार पदार्थ खाणं खूप गरजेचं आहे. ज्या लोकांना urticaria आहे, ज्या लोकांना वारंवार urticaria होतो किंवा ज्यांना ॲक्यूट urticaria आता सध्या झाला आहे, अशा लोकांनी आवळा, निंब, गुडूची आणि हळद ह्या चार पदार्थांचं सेवन जरी केलं तरी urticaria आटोक्यात येण्यास भरपूर मदत होते. तर आवळा कसा खावा, तर तुम्ही आवळ्याचं डायरेक्ट आवळा खाऊ शकता किंवा आवळ्याचं चूर्ण बनवून जे किंवा बाजारामध्ये आयुर्वेदिक मेडिकलमध्ये आवळ्याचं चूर्ण मिळतं ते तुम्ही एक एक चमचा खाऊ शकता. त्यानंतर आवळ्याचा जर मुरंबा तुम्ही बनवला असेल तर तो मुरंबा तुम्ही एक एक चमचा खाऊ शकता. आवळा कँडी बनवून तुम्ही आवळा कँडी खाऊ शकता. परंतु बरेच जण आवळ्याचे लोणचे बनवतात, परंतु ज्या लोकांना urticaria आहे अशा लोकांनी आवळ्याचे लोणचे मात्र खाऊ नये. हळद, तर हळद आणि गूळ मिक्स करून त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवायच्या, त्या तुम्ही सकाळ संध्याकाळ खाऊ शकता. त्यानंतर आपल्या रोजच्या जेवणामध्ये भाजी बनवताना तुम्ही हळद टाकू शकता. नंतर निंब, तर निंबाची घनवटी आयुर्वेदिक मेडिकलमध्ये विकत मिळते, ती तुम्ही घेऊ शकता. किंवा निंबाचे झाड तुमच्या घराच्या आजूबाजूला असेल तर त्याचा जो त्याची जी पानं आहेत ती थोडीशी कुटून त्याचा रस काढून एक एक चमचा रस तुम्ही घ्यावा. किंवा निंबाची जी पानं आहेत ती गरम पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. तर गुडूची, तर गुडूचीची पावडर सुद्धा विकत मिळते किंवा गुडूचीची घनवटी म्हणून गोळ्या सुद्धा विकत मिळतात, त्या तुम्ही घेऊ शकता. किंवा तुमच्या जवळ जर गुडूचीचं झाड असेल तर ते गुडूचीचे जे कांड असतं त्याचे काढा म्हणून तुम्ही तो घेऊ शकता किंवा त्याची जी पानं आहेत त्याचा रस काढून तो तुम्ही अर्धा अर्धा वाटी घेऊ शकता. यामुळे सुद्धा urticariaमध्ये अतिशय उत्तम फायदा बघितला जातो.
त्यानंतर यष्टीमधू, ज्येष्ठमधाच्या काड्या ज्या असतात त्याचा काढा बनवून तो तुम्ही अर्धा अर्धा कप सकाळ संध्याकाळ घ्यावा किंवा ज्येष्ठमधाची पावडर सुद्धा विकत मिळते, ती पावडर तुम्ही घेऊ शकतात किंवा त्याच्या गोळ्या सुद्धा विकत मिळतात, त्या गोळ्या तुम्ही घ्याव्या, त्यामुळे सुद्धा urticaria कमी होतो. आता आपण बघूयात की घरगुती काय उपाय करू शकतो. जर तुम्हाला अंगावर चकत्ते आले असतील, urticaria झाला असेल, गांधीलमाशी चावल्याप्रमाणे चकत्ते असतील तर अशा वेळी घाबरून न जाता त्या ठिकाणी कोकमचं जे पाणी असतं ते लावावं किंवा घरामध्ये जर खाण्याचा सोडा असेल तर थोडासा पाण्यामध्ये मिक्स करून तो त्या ठिकाणी लावावा किंवा मोहरीचं तेल असेल ते तुम्ही त्या ठिकाणी लावावे किंवा मोहरीच्या तेलामध्ये थोडंसं सैंधव मीठ, यवक्षार जे बाजारामध्ये विकत मिळतं ते मिक्स करून त्या ठिकाणी लावावे किंवा ॲलोवेरा असेल, कोरफडीचं गर त्या ठिकाणी तुम्ही लावावा. तसेच हळद, दुर्वा आणि तूप हे मिक्स करून त्या ठिकाणी लावावे. तर जे urticariaचे जे चकत्ते आहेत ते कमी व्हायला, खाज कमी व्हायला मदत होते. ज्या लोकांना वारंवार urticariaचा त्रास होत असतो अशा लोकांनी कोकमचं सरबत आपल्या आहारामध्ये ठेवावं. आता घरच्या घरी आपण खाण्यासाठी कोणती औषधी घेऊ शकतो तर ओवा आणि गूळ, ओवा थोडासा कुटून घ्यावा आणि त्यामध्ये गूळ मिक्स करावा आणि त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवाव्या. त्या तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन वेळा किंवा जास्त प्रमाणामध्ये urticaria असेल तर तीन वेळा सुद्धा तुम्ही ह्या छोट्या छोट्या गोळ्या घेऊ शकता. किंवा हळद आणि काळे मिरे एकत्र करून काळ्या मिऱ्याची पावडर करून घ्यायची आणि मग ते एकत्र करून त्याच्यासुद्धा तुम्ही गूळ टाकून गोळ्या बनवू शकता. तर त्या गोळ्या सुद्धा सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा तीन वेळा घ्याव्या. आता आपण बघूयात की शीतपित्तासाठी आयुर्वेदिक कोणते औषध आपण देऊ शकतो. तर यामध्ये हरिद्राखंड म्हणून एक औषध आहे, ते तुम्ही त्याचे गोळ्या पण येतात आणि पावडर पण येते. जर पावडर घेतली तर एक एक चमचा सकाळ, दुपार, संध्याकाळ कोमट दुधामधून किंवा कोमट पाण्यामधून घ्यावी. जर तुम्हाला वारंवार शीतपित्ताचा त्रास होत असेल, वारंवार urticaria होत असेल तर अशासाठी तुम्ही आयुर्वेदिक पंचकर्म करून घ्यावे. तर यामध्ये वमन पंचकर्म अतिशय उत्तम कार्य करते, जेणेकरून आपल्या शरीरामधील जे वाढलेलं पित्त दोष आहे तो एकदाच बाहेर पडतो आणि वारंवार होणारा जो urticaria आहे तो आपोआपच कमी होतो. जर तुम्हाला देखील urticaria होत असेल तर तुम्ही हे घरगुती उपाय करून बघू शकता. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.